श्री स्वामी समर्थ. भाग १. श्रद्धा ठेवा, मार्ग आपोआप सापडेल. स्वामी म्हणतात, मी आहे. भाग २. अडचण आली तरी कधीही सोडू नका. परीक्षा ही कृपेची खूण आहे. भाग ३. सेवा निस्वार्थ असली की देव जवळ येतो. भाग ४. अहंकार सोडला की ज्ञान प्रकट होते. भाग ५. मन शांत ठेवा, उत्तर आतूनच मिळते. भाग ६. जे घडते ते हितासाठी घडते. भाग ७. गुरुकृपा हीच खरी संपत्ती. भाग ८. शक्तीने केलेली प्रार्थना कधी वाया जात नाही. भाग ९. वाईट वेळेतही चांगुलपणा सोडू नका. भाग १०. संयम म्हणजेच खरे समर्थन. भाग ११. शब्द कमी, मार्ग जास्त असते. भाग १२. स्वतःला ओळखा, ईश्वर दिसेल. भाग १३. लोभ सोडला की समाधान मिळते. भाग १४. सत्याच्या मार्गावर चालणारा कधीही इतरत नाही. भाग १५. स्वामीवर विश्वास ठेवा, भीती निघून जाते. भाग १६. मन शुद्ध असेल तर जीवन सुंदर होते. भाग १७. दुःख हेही शिकवण देऊन जाते. भाग १८. दया आणि करुणा हेच खरे धर्म. भाग १९. नम्रतेतच महानता असते. भाग २०. प्रसन्न चेहरा म्हणजे ईश्वराची पूजा. भाग २१. इतरांना माफ करून स्वतः मस्त व्हा. भाग २२. स्वामींचे नाव स्मरले की चिंता कमी होते. भाग २३. साधेपणात खरा आनंद. भाग २४. कर्म करा, फळ स्वामीवर सोडा. भाग २५.
वाईट संगत टाळा, जीवन बदलेल. भाग २६. श्रद्धा आणि सबुरी हेच सूत्र. भाग २७. मनात कपट असेल तर देव दूर राहते. भाग २८. सेवेचा साधना आहे. भाग २९. आजचा क्षण जपा, तेच खरा आहे. भाग ३०. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा स्वामी समर्थांचा आदेश. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.